नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज विधानसभेमध्ये हनी ट्रॅपचा मुद्दा हा गाजलेला आहे. नाना पटोले यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये बहात्तर सरकारी अधिकारी आणि काही राजकीय नेते हे हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत आणि त्याची चौकशी सरकारनं करावी अशी विधानसभेमध्ये केलेली मागणी आणि त्यामुळं खळबळ माजलेली आहे. त्याचंच मनसेच्या चिंतन सभेमध्ये नाशिकमध्ये बरेच अधिकारी आणि राजकीय नेते हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचं अनौपचारिक चर्चेमध्ये राज ठाकरे यांनी पत्रकार समोर समोर जाहीर केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजतं आहे. हनी ट्रॅपद्वारे काही अधिकाऱ्यांना आणि राजकीय नेत्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रकार काही महिला करतात आणि तशी तक्रार नाशिक पोलिसांकडे आलेली आहे आणि त्याची गोपनीय चौकशी चालू आहे. आणि हनी ट्रॅप प्रकरण महाराष्ट्रातील कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना आणि राजकीय नेत्यांना बळी देतो हे आता काही दिवसात समजून येणार आहे. बघूया या संदर्भात आपलं म्हणणं काय. कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.